नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi YouTube चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर पीक विमा मंजूर झालेला आहे, तर नवीन सहा जिल्ह्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. दोन हजार तेवीसचा खरीपचा हा पीक विमा असणार आहे. तर याच संदर्भात आपण या माय व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेतकरी मित्रांना शेअर करा आणि कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि हो, आपले व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, जेणेकरून तेथे महत्त्वाचे असे अपडेट देत असतात. तर चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये, नक्की चॅनल जॉईन करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की खरीप दोन हजार तेवीस हंगामात राज्यात एकूण साधारण बघू शकतात की सात हजार सहाशे एकवीस कोटी विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. पीक एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई झाल्याने पीक विमा कंपनीमार्फत रुपये पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी एक हजार नऊशे सत्तावीस कोटीची नुकसान भरपाई ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर याच बाबतचा शासन निर्णय आलेला आहे. तर तो शासन निर्णय जी आर तुम्हाला बघायचा असेल तर आपली व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये, चॅनल नक्की जॉईन करा, तेथे शासन निर्णय जी आर देण्यात आलेले. तर यामध्ये ते सहा जिल्हे कोणते असणार आहे, तर त्यांना किती किती रक्कम मिळालेली आहे, तर हीच माहिती आपण येथे बघणार आहोत. तर नाशिकला सहाशे छप्पन कोटी मिळाले, तर जळगावला चारशे सत्तर कोटी, तर नगरला सातशे तेरा कोटी, तर सोलापूर दोनशे सहासष्ट दोन पॉईंट सहासष्ट कोटी, सातारा सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी व चंद्रपूरला अठ्ठावन्न पॉईंट नव्वद कोटी अशा प्रकारे नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. तर लवकरच शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. तर या सहा जिल्ह्यांना ही पीक विमा मिळालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.